मराठी ही केवळ बोलीभाषाच नव्हे तर ज्ञानभाषा व्हावी, मराठीचा जगभर प्रसार झाला पाहिजे, यासाठी सामूहिक प्रयत्न होण्याची गरज असल्याचं मत प्राचार्य उदय शिंदे यांनी व्यक्त केलं. मराठी अध्यापक संघातर्फे भुदरगड इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भुदरगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं गुणगौरव समारंभ आयोजित केला होता. मौनी विद्यापीठाचे प्राचार्य उदय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि गटशिक्षणाधिकारी प्रबोध कांबळे, दीपक मेंगाणे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. प्राचार्य उदय शिंदे यांनी आपल्या भाषणात मराठी भाषेच्या प्रसाराबद्दल मत मांडलं. मराठी ही बोली भाषा आणि ज्ञानभाषा आहे. या भाषेचा जगभर प्रसार होणं आवश्यक आहे, पण त्यासाठी प्रत्येक मराठी भाषिकानं प्रयत्न केले पाहिजेत, अशी सूचना प्राचार्य शिंदे यांनी केली. भुदरगड तालुक्यातील विविध शाळांमध्ये मराठी विषयात पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या पन्नास विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याशिवाय प्राध्यापक सुधीर गुरव, रामकृष्ण गवाणकर, प्रकाश कडव, मुख्याध्यापक सागर पाटील, पाली भाषा अभ्यासक गुलाब लांडगे, बाबासाहेब माने, संतोष भोसले, डॉक्टर एस बी शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी एम एस पाटील, प्राचार्या मंजुषा माळी, पी एस हळदकर, निशिकांत चव्हाण, अभिजित पोवार, मारुती लाड, सुभाष पाटील, युवराज बिरंबोळे, अक्काताई नलवडे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.